वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार, Barshi संचारमध्ये मिळून साऱ्याजणीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण मकर संक्रांत स्पेशल भाग घेत आहोत आणि त्यानिमित्तानं आपण सखी सम्राज्ञी हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्याचा आज पहिला भाग आहे. हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश हाच आहे की ज्या तुम्ही घराघरात बसलेल्या सगळ्या मैत्रिणी आहात, घरात आहात, दुकानात आहात, आपण आहे त्या ठिकाणपासून जो व्यवसाय करता त्याला आपल्या मिळून साऱ्याजणीच्या वतीनं प्रसिद्धी देणं, तुम्हाला इथपर्यंत बोलवणं, तुमचं मत जाणून घेणं, तुमचा संघर्ष जाणून घेणं आणि तुमच्या उद्योन्मुख वाटचालीतून आपल्या इतर अनेक मैत्रिणी प्रेरणा घेतील, हा एकमेव उद्देश आम्ही सगळ्या मिळून साऱ्याजणींनी समोर ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठीच आपल्या या आजच्या पहिल्या भागाच्या कार्यक्रमामध्ये आज आलेले आहेत सौ वैशाली महेश नांदेडकर, तुमचं या ठिकाणी स्वागत. आणि तृप्ती तुषार गदगी यांचंही तुमचंही या ठिकाणी स्वागत. तृप्तीताई मिळून साऱ्याजणी ग्रुपमधल्याच एक आहेत आणि वैशालीताई पण आम्हाला आता जॉईन झालेल्या आहेत, त्यामुळं सगळ्या मिळून आपण आज त्यांची मुलाखत घेत आहोत. काही आपल्या महिलांमधील मिळून साऱ्याजणीमधील काही मैत्रिणी पण त्यांना प्रश्न विचारणार आहेत, काही मैत्रिणी उखाणे सादर करणार आहेत, काही चारोळ्या सादर करणार आहेत. असा संक्रांती स्पेशलचा एक खूप चांगला समृद्ध कार्यक्रम आपण आपल्या सगळ्या मैत्रिणींना घेऊन आलेलो आहोत. चला मग आपण सुरू करूयात. वैशालीताई, मला पहिल्यांदा सांगा की तुमच्या मनामध्ये आपण सगळं म्हणजे व्यवस्थित एक संसाराचा गाडा रुळावर असताना साडी व्यवसाय करावं असं कसं काय, कधी आलं आणि
असं माझ्या मनामध्ये बरेच दिवसाची इच्छा होती, की आपण काहीतरी करावं. मग आता माझी मोठी मुलगी पण सोलापूरला असते शिक्षणाला. हे दोन्ही पण शाळेत जातात. मला दुपारचा वेळ बराच रिकामा असतो. मग आता काय करायचं दिवसभर म्हणून म्हणून हा एक सुरू केलं.
वेळेचा सदुपयोग
पण हां, म्हणजे वेळ पण होता आणि करमत पण नव्हतं. घरामध्ये मी एकटीच असायची दिवसभर. त्याच्यामुळे मग हे सुरू केलं आणि मिस्टरांचा पण भरपूर सपोर्ट आहे.
आणि
म्हणजे तू काय करते ते कर, मी तुला सपोर्ट करतो. अशा ह्याच्यामध्ये केलेलं आहे आणि मला रिस्पॉन्स छान आहे. चांगलं पण चालतं, बरं वाटतं.
कुठलाही व्यवसाय करायचं म्हटलं ना, शेवटी त्याच्या सगळ्या गोष्टींचा माहिती असायला हवी, विक्री, सगळ्याच गोष्टी माहिती पाहिजेत. तो अनुभव तुम्ही कसा मिळवलात?
हे म्हणजे मला साड्या बघायची ते खूपच आवड होती आणि मी प्रत्येकांसोबत बघायची, जायची आणि त्यांनी पण मला आता सपोर्ट केला टाकण्यासाठी, की "तू कर सुरू, मी तुला सपोर्ट करतो" म्हणून.
हं, हं.
त्याच्यामुळे व्यवसाय सुरू झाला.
आणि व्यवसाय सुरू झाला.
हां.
तुम्ही सांगा की तुम्ही आता खूप शिवण क्लास घेता, मोत्याचे दागिने बनवता आणि हे छान-छान गजरे आम्ही जे लावलेले आहेत, ते त्यांनीच तयार केलेले आहेत. संक्रांत स्पेशल भाग आहे, त्यामुळं गजऱ्याशिवाय स्त्रीचं सौंदर्य खुलत नसतं असं त्यांनी जाणलं आणि उत्स्फूर्त रीतीनं आम्हा सगळ्यांना गजरे त्यांनी दिलेले आहेत. तर तुम्ही सुरुवातीला तुमच्या मनात कसं आलं की हे सगळं व्यवसाय आपण करावं?
मी शिवण क्लास म्हणजे मला लहानपणापासूनच तशी आवड होती. शाळेपासूनच मला शिवणाची आवड असल्यामुळं मग मी सुरू केला आणि नंतर-नंतर शिवण घेत होते. पण ते खूप लोड पडायला म्हणून मग शिवण क्लास चालू केला. मुलगा माझा बालवाडीला गेल्यावर चालू केला. 21 वर्ष झाली आता शिवण क्लास घेते.
21 वर्षापासून तुमचा व्यवसाय सुरू आहे.
21 वर्षापासून चालू आहे. हो, हो.
तुम्ही दोघी ना आज आपण ज्या मैत्रिणी आहेत आपल्या, ज्या घरी बसून आपल्याला बघतायत, त्या सगळ्यांसाठी आज एक प्रेरणा आहेत. कारण ना कुठला पण व्यवसाय तुम्ही तर 21 वर्ष झालं सातत्याने करताय. तुम्ही पण लगेचच 1 वर्षापासून करताय.
मी 1 वर्ष, हां, आता होतं 8 मार्चला 1 वर्ष होतं आता.
हां, परंतु त्याच्यावर चांगली पकड तुम्ही बसवलेली आहे.
हं. हां.
म्हणजे असं दोघी मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या, की कुठला पण व्यवसाय सातत्यानं त्याचा चढता आलेख करण्यासाठी, प्रगतीपथावर नेण्यासाठी काय एक त्याचं काहीतरी गूढ मंत्र असेल ना कुठलाही, आता करता तुम्ही, त्यामुळे तुम्हाला काय वाटतं? तुम्ही पहिल्यांदा सांगा. केलं.
ॲडव्हर्टाइज केली.
हां.
म्हणजे असं सांगितलं, की बरेच जणांना मी असं-असं सुरू करायला, थोडं ह्या मैत्रिणींना, त्या मैत्रिणींना असं सांगत-सांगत सुरू केलं.
हं, हं. आणि सातत्य कसं ठेवलं?
हं.
म्हणजे आता कारण भरपूर आपण गुंतवणूक करून माल भरलेला असतो.
हो. हां.
परंतु ते विक्री होणं, त्याचं सगळं घेणं म्हणजे पोहोचवणं, मैत्रिणींपर्यंत पोहोचवणं हाच प्रयत्न.
हं. हां, केला मी जास्त तरी.
हां, म्हणजे सातत्य ठेवावं असं तुमचं, की रोज उठून त्याच्या मागे लागणं आणि विक्री करणं, पोहोचणं असंच तुमचं.
हां. रो हां, मग गोड बोलूनच हे करावं लागते ना त्यांना किंवा घालून दाखवून, ट्राय करून दाखवावं लागते किंवा हा रंग छान दिसतो, हे चांगली आहे.
हां. हं, हं, हं.
म्हणजे कपडा छान आहे, असं काहीतरी असं सांगून हे करावं लागतं त्यांना. <laughs>
हा एक मुख्य हे की आपण जे करतो त्याच्यामध्ये त्यातली क्वालिटी पोहोचवणं.
हां. सांगावं लागतं त्यांना सगळं. हां, क्वालिटीमध्ये हां आणि माझी मेन म्हणजे मी क्वालिटी सगळीच चांगली आणते.
हां. हं, हं.
शक्यतो तर माझी 500 ते 2.5 पर्यंत रेंज आहे. जास्त पण हेवी आणलं तर आपल्या इथे कोणी घेत नाहीत. घरगुती बाईचं म्हणलं की कसं असते, नाही बाबा दुकानामध्ये 10 व्हरायटी भेटतील. इथे काय हे करायचं.
हं.
पण ज्यांना जे कळतं असं जे स्टँडर्ड आहे ते बरोबर येऊन त्यांना क्वालिटी कळतं ते घेतातच.
हं, हं, हं.
हां, असं हां.
हे महत्वाचं की क्वालिटी ठेवणं, क्वालिटी मेंटेन करणं आणि आपल्याकडे काय क्वालिटी आहे हे पोहोचवणं.
हे आहे.
हे खूप हां, खूप छान.
हां. माझे ड्रेस मटेरियल पण आहेत आणि कुर्ती पण ठेवलेले आहेत. ते पण मी चांगल्या क्वालिटीचेच आहेत ठेवलेले. साधारण असं नाही आहेत.
हं, हं.
हं.
खूप छान.
सगळे.
तृप्तीताई, तुम्ही आता शिवण क्लास घेता, तर मग त्याच्यासोबत तुम्ही मोत्याचं पण काम करता आणि हे सगळे कामं म्हणजे ह्याचं सगळं शिक्षण तुम्ही आधी घेतलंय का असंच?
हं. हां, शिवण क्लास मी लग्नाच्या आधीच केलेला आहे. त्याच्यामुळं मला पाहून-पाहून येत. आंबेजोगाईला होतो आम्ही. आमची घरमालकीण शिवण क्लास घ्यायची तेव्हा मी 6वी ला होते. मग 6वी ला असताना त्यांचं पाहून-पाहून थोडंसं तेव्हापासूनच मला जरा आवड निर्माण झाली होती. मग 7वी 8वी ला असताना शाळेचा ड्रेस मी माझा स्वतः शिवला होता, त्यांनी कट करून दिला होता.
हं.
त्याच्यामुळं मग परत नंतर लग्न झाल्यावर मग सगळे म्हणे, "काही कला आहे का तुझ्या अंगात? करायचं का तुला काही?" तर मग मला शिवणाचं होतंच. मग मी आमच्या पुतणीसाठी एक फ्रॉक शिवला शेजारी जाऊन. मग त्यांनी माझे दीर आले तितक्यात, की "बाबा तुम्ही ही कुठे गेली? नवीन लग्न झाले." मग ते आमच्या जावेनी सांगितलं, की "ही शिवण छान येते, तिनं टीनासाठी फ्रॉक शिवायला घेऊन गेली आहे." मग ते आल्याबरोबर मी तिकडून येऊस तर आमच्या मोठ्या दिरांनी मला मशीन आणून दारात समोर उभी केली.
अरे वाह!
अरे वाह!
<laughs> उत्साह आला की आपल्या घरच्यांचा पण आपल्याला सपोर्ट आहे. म्हणून मग मी आधी शिवण चालू केलं.
हं.
मग शिवण चालू केल्यावर बरेच जण म्हणे तुम्ही क्लास पण घ्या ना. मग क्लास पण चालू केला. पण काय झालं, शिवण आणि क्लास ह्या दोन्हीमध्ये खूप म्हणजे ताण पडायला. मग घरातले म्हणे तू एक काहीतरी ठेव, शिवण तरी ठेव नाही तर क्लास तरी ठेव. मग मी काय केलं, शिवण बंद केलं आणि क्लास चालू ठेवला, की आपल्यामुळं एक 10 मुली तरी तयार व्हाव्या, की त्या स्वतःच्या पायावर उभं राहतील, ह्या दृष्टीनं मी परत चालू केलं.
हं, हं. किती छान उद्देश. म्हणजे तुम्ही स्वतःहून शिकलात आणि ते इतरांनी शिकावं ह्यासाठी पण प्रयत्न केलात.
हां. शिकावं हां, त्याच्या हां, की काहीतरी, कारण कसं आता टेलरकडे टाकलं तर कमीत कमी 1 महिना, त्याच्या आत तर कोणीच देत नाही आणि शिलाई पण खूप झाली आहे.
खरंच हं.
सर्वसामान्य बायकांना शिवायचं म्हणलं तर ते मग म्हणजे पैसे देऊन महिनाभर थांबायचं हे पण नाही ना जमत. त्याच्यामुळं मग मी चालू केलं आणि किती अडाणी बाई असू दे, तिला लिहिता वाचता जरी नाही आलं तरी मी बरोबर टेपचे मापं सांगून त्यांना स्वतःचं तरी ब्लाऊज शिवायला लावते.
अरे वाह!
बाकीचं बाहेरचं नका का घेना तुम्ही, पण तुम्ही स्वतःच्या
हं, हं.
बरोबर आहे.
ह्याच्यावर तरी शिवा, तुमचे तेवढे जरी पैसे वाचतातच. ह्या दृष्टीनं चालू केलं.
खूप छान. एकदम उद्योन्मुख व्यक्ती असं तुमचं आहे.
हे आता आपण काय केलंय, पेपरवर कटिंग केलं, तर हे आता कपड्यावर घ्यायचं आहे आपल्याला. तर ही बंद बाजू आपल्या ह्यालाच आली पाहिजे. बंद बाजू घ्यायची इथं. हे इकडं पाठीचा भाग झाला, हा समोरचा भाग झाला आणि हे बहीचा भाग झाला. हा बहीचा भाग आहे, हा असा ठेवायचा. ही बही बसत नाहीये, ही बही थोडीशी तिकडच्या बाजूला घेऊयात आपण. असं हे करून मग इकडं ह्याला डबल टिप घ्या, डबल टिप घेऊन मग हे करायचं. तुझं हे सगळं आता हे आतमधून असं उलट करायचं. ही सगळी बाजू आतून काढायची आणि उलटी घ्यायची. हे असं
मकर संक्रांतीनिमित्त आता तुम्ही कुठल्या-कुठल्या प्रकारच्या साड्या तुमच्या दुकानात ठेवलेल्या आहेत?
सिल्कमध्ये आहे, डेलीच्या आहेत, ऑर्गन्झामध्ये आहेत, सॅटिनमध्ये आहे.
हं. हं.
म्हणजे भरपूर व्हरायटी आहे.
हो, आणि भरपूर त्याला रिस्पॉन्स पण.
हां. हां, पैठणी आहेत.
हं, हं.
सॉफ्ट सिल्क अशी बरीच व्हरायटी आहे.
हां, हां.
म्हणजे एवढी व्हरायटी आहे की त्याचे नावं पण सांगता येत नाही.
हं, हं.
हं.
अरे वाह! खूप छान. काय आलात तुम्ही?
ती मकर संक्रांतीच्या साड्याचं विषय निघाला म्हणून आले मी.
हो, मकर संक्रांत स्पेशल हा भाग आहे आणि मिळून साऱ्याजणीच्या वतीनं सखी सम्राज्ञी हा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे.
असं आहे का? मग मकर संक्रांत मला उखाणा तर व्हायलाच पाहिजे.
हो, तुम्ही घेताय का?
हा.
घ्या ना,
का थांबलात?
तू घे ना, तू घे ना.
तुम्हीच घ्या ना.
नाही, तुम्हाला घ्यायचंय का उखाणा?
हो, मला घ्यायचंय आणि सगळे जण घेऊ आपण.
हां. घ्यायचंय का सगळ्यांना?
हो.
हो.
<laughs>
घेऊयात घेऊयात.
उखाणा तर व्हायलाच पाहिजे, मकर संक्रांत म्हणल्यावर.
हो हो, घेऊयात.
ठीक आहे, घ्या मग.
झाड झुंबराचं फुल उंबराचं, कळी चाफ्याची, लेक आई बापाची, लेक गेली बामणाच्या मळ्यात. बामण म्हणतो नाव घे मुली, नाव कुठं फुकटचं, हळदी कुंकाचं, हळदीने काढते मोर, शेखररावांच्या जीवावर लेते चंद्राची कोर.
अरे वा, छान.
अरे वा, छान छान.
आता तू घे.
नाही होऊ देत ना सगळ्यांचं.
हा चालते.
हां, आम्ही लास्टला घेतो.
हां.
दाक्षायणी तू घे आता.
हां.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, प्रभुराज स्वामींचं नाव घेते पत्नी या नात्याने.
अरे वा, खूप छान.
छान छान छान. आता गीता तू घे.
हो, घेते ना. दारी होते विहीर, दारी होते विहीर, विहिरीवर होते 12 हंडे, विहिरीवर होते 12 हंडे, 12 हंड्यावर 12 करंडे, 12 करंड्यात 12 निरांजने, 12 निरांजनात 12 वाती. श्रीकांतराव माझे शंकर, मी त्यांची पार्वती, सोम आमचा गणपती, सानवी आमची सरस्वती.
अरे वा, छान.
अरे वा,
हा, ममता तू घे आता.
हो, घेते. कुंकू हे सौभाग्य, संसार हा खेळ. कुंकू हे सौभाग्य, संसार हा खेळ. विकासरावांचे नाव घेते आपल्या प्रोग्रामची वेळ.
अरे वा,
प्रीती तू घे.
छान.
कुंकू लावते लाल लाल, बांगड्या भरते हिरव्यागार. प्रशांतरावांच्या संसारात सदा राहो सुखाची बहार.
अरे वा, छान.
शिल्पा तू घे. माधवी तू घे.
मकर संक्रांतीचा आला सण, हळदी कुंकवाच्या पडल्या राशी, योगेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे वा, खूप छान.
तृप्ती ताई.
तुळजापूरच्या देवीला आवडतात केळी, तुषाररावचं नाव घेते
हेच घेतलं ना त्यांनी? हेच घेतलं ना तुम्ही?
मुलाखतीच्या वेळी.
सासूबाई होत्या प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी, महेशचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
अरे वा, छान छान.
अरे वा, खूप छान.
शिल्पा तू घे आता.
हो. हरित तृणाच्या मखमालीवर दवबिंदूची जाळी, संदीप स्वामींचं नाव घेते सखी सम्राज्ञी कार्यक्रमावेळी.
अरे वा, छान छान.
असंच वयाने.
ए, चला आता मी निघू का? मला हळदी कुंकाला जायचंय.
हो, ये ना.
येते, बाय.
आली आणि धमाल करून गेली. आता एवढा छान साड्यांचा व्यवसाय आहे तर भरपूर साड्या विक्री आणि म्हणजे ते कसं मॅनेज करायचं सगळं म्हणजे?
मी माल जिथून आणते तिथून ऑनलाईन बघते, नाहीतर मी स्वतः जाऊन घेऊन येते. मला जर नसेल जमेल तर ऑनलाईन मागवून घेते. ट्रान्सफरने येते. नाही आवडलं तर मग मी त्यांना सांगितलं रिटर्न म्हणून चालेल म्हणले. मग त्या हिशोबाने घेतलेलं आहे. ट्रान्सफर येते ते उतरून घेते मग मी परत.
हो ना.
हां.
आणि दरवेळेला असा नवीन माल आणण्याकडं ते म्हणजे पूर्ण असं चाणाक्ष राहावं लागत असेल ना, कारण आता मार्केटमध्ये कुठल्या साड्या ते कसं म्हणजे बघणं ते सगळं.
हां. हां. हो. म्हणजे हां, मग मी तसं 2 महिन्याला माझी चक्कर असतीच.
म्हणजे स्वतः जाऊन.
हां, स्वतः जाऊन घेऊन येते मी.
अरे वा.
नाही जर झालं तरच तेवढं मागवते, पण स्वतः होईल तेवढा नवीन-नवीन आलेल्या सगळे व्हरायटी घेऊन येत असते. आणि प्रत्येक वेळेस मग गिऱ्हाईकांना पण नवीनच लागतं.
हं, हं.
काही नवीन नाही का, नवीन नाही का?
हां, कारण आपला तो अनुभव आहेच की एक कलरमध्ये अजून पाहिजे असं सगळं.
त्या हां. हां. हां, तेवढं भरपूर हां आणि बरेच जण पण म्हणतात, की अशी व्हरायटी आपल्या इथे दुकानामध्ये पण नाहीये.
हं.
म्हणजे बघायला पण भेटत नाही आणि तुमच्या इथे खूप छान पण आहे आणि स्वस्त पण आहे म्हणतात.
हं. हं.
म्हणजे जे बाहेर घेतं ते हां, ग्राहक असं हं, ते असं सांगतेत आणि आलं तर कुणी पण का होईना 1-2 साड्या घेतल्याशिवाय जात नाही.
हं. ग्राहकांचं प्रतिक्रिया. हां, हां. अरे वाह! छान ना, मस्त. किती छान. आणि तुम्ही मोत्यांचं जे व्यवसाय म्हणजे करता, ते शिकलात कुठं मग?
हां. ते मी 7वी ला असताना माझ्या आत्याच्या मुलीकडून शिकले. ती तेव्हा करत होते.
हं.
तेव्हा मेखला वगैरे असं खूप असायचं. विणीमध्ये घालायला गुंफायचं, तेव्हा ते असायचा प्रकार.
हं.
मग तेव्हा ते शिकलेले, त्याचा आता उपयोग झालेला आहे. मग आता हे परत मग मी माझ्या मनानं थोडं वाढवत, वाढवत लक्ष्मीची पावलं, ताटाची रांगोळी, महिरप हे असं प्रकार वेगवेगळे चालू केले.
हं. म्हणजे तुम्ही असं क्रिएटिव्ह माइंड आहे तुमचं.
हां, मला जास्त शिक्षणापेक्षा ह्याच्यात जास्त आवड.
हां. आवड आहे. हां, हां. नाही, कलेला वाव देणं आणि हां, म्हणजे हे पण एक उदाहरण आहेच ना आपल्या मैत्रिणींपुढं, की पदवी घेऊन नोकरीपेक्षा कलागुणांना वाव.
आवड हां, कलेत जास्त हे होतं त्याच्यामुळं हां. हां, कला मात्र पहिल्यापासून किती एका जागेवर 2 तास बसा म्हणलं, तर मी 2 तास बसून तेवढं करू शकते.
हं.
इतकं म्हणजे स्टॅमिना आहे माझं. मी तिळगुळाचे दागिने पण करत होते, हलव्याचे दागिने पण करत होते. घरी हलवा तयार करून करत होते. पण आता ह्या वर्षी हलवा तयार झाला नाही, कारण गजऱ्याची खूप ऑर्डर आल्यामुळं मी काय मग ते केलं नाहीये.
हं, हं. हं, हं.
नाहीतर त्याची पण खूप आवड आहे मला.
हं.
दरवर्षी करते ते पण मी.
संक्रांतीच्या तिळगुळाची वाटी हे पण हां.
हां, मोत्याचं हां, वाटी पण बनवतीये.
हां, हां.
फ्लॉवर पॉट म्हणजे असं समई, त्याच्यात बरेच व्हरायटी आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे तुम्ही जे सांगताल ते मी बनवून देऊ शकते तुम्हाला.
हं. अरे वाह! हं.
हां, परवा आता माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस होता ना, मग ती संगीत विशारद झालेली आहे.
हं, हं.
मग तिला मी हार्मोनियमची पेटी तयार करून मोत्याची तिला गिफ्ट दिलं होतं.
हं. हं. ती आपण दाखवणारच आहे आपल्या मैत्रिणींना.
हां, हां, ती गिफ्ट दिली.
व्हिडिओमधून आपण ती बघणारच आहे.
हां, ती गिफ्ट तिला केली.
हां, हां. काय आहे?
मकर संक्रांतीची वाटी, तिळगुळाची वाटी म्हटल्या ना ह्या.
हो, आत्ताच.
माझ्याकडे एक छान असा चारोळी आहे, मी सांगू का?
हो, ऐकायचं?
हां, सांग ना.
ऐकूया.
सांगा ना.
खूप तिळाची गोडवा गुळाचा, सण आपुलकीचा, मकर संक्रांतीचा, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे वाह! खूप छान.
आणि प्रीती पण आली अहो.
हां. हो का? तू
हो.
हा, मी पण चारोळी म्हणून दाखवते.
पण ऐकवणार आहे का?
हो हो.
हां, हां, दाखव, ऐकव.
जुने ते सगळे विसरा, चेहरा नेहमी हसरा ठेवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, दुःखाचा करून निसरा. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे वाह! खूप छान.
संक्रांतीच्या चारोळ्या, तिळाचा स्नेह, गुळाची गोडी, याशिवाय संक्रांतीची वाढतच नाही गोडी.
छान.
असा हा सगळा आपला समृद्ध ठेवा आणि म्हणूनच ते औचित्य साधून आपण आपल्या मैत्रिणींना बोलून मुलाखतीचं आयोजन केलेलं आहे आणि आपल्यातल्या काही मैत्रिणी पण तुम्हाला प्रश्न विचारू इच्छितात, ऐकूयात.
माझा तृप्तीताईंना प्रश्न आहे. नमस्कार ताई, आतापर्यंत तुम्ही किती मुलींना शिकवले?
नमस्कार. माझे आतापर्यंत 1000च्या वर तर झाले असतील. आणि 20 वर्ष झाले क्लास घेते दरवर्षी आणि एकदाही खंड पडलेला नाहीये.
अरे वा, मस्त,
फक्त करोनाचे तेवढे 1, 2, 2-4 महिने थोडेसे माझे म्हणजे मी स्वतः बंद केला तेव्हाच ते हे झालेलं, नाही तर कधीच अजून आतापर्यंत खंड पडलेला नाही. कमीत कमी 10 मुली तर असतातच.
खूपच छान, खूपच छान, खूप शिकण्यासारखं आहे तुमचं.
मग एरवी तर खूप त्याच्यावर
अरे वा, छान छान.
माझा वैशालीताईंना प्रश्न आहे. तुम्ही तुमच्या नमस्कार. तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये आर्थिक नियोजन कसं करता?
हां.
पहिल्यांदा मिस्टरांकडनं घेतले होते आणि मग त्याच्या परत साड्या त्या आणल्या.
हं.
त्याच्यानंतर मला माझं जसं आलं तसं मी माझ्या ह्यानी घेत गेले. आता मिस्टरांना काही मागत नाहीये, की तुम्ही द्या मला पाहिजे म्हणून. म्हणजे माझ्या मी ह्याच्यावरती
अरे किती छान.
हां.
हं, हं.
हां, केलेलं आहे.
हे किती
हां, हे
हां, महत्वाचं.
मोठं गोष्ट आहे ना, म्हणजे
महत्वाचं अगदी.
म्हणजे
की आर्थिक गुंतवणूक.
गुंतवणूक गुंतवणूक
हां, पहिल्यांदा थोडी केली गुंतवणूक
हां.
हां.
हां, पण आता नाही. म्हणजे जसं-जसं हे होते तसं-तसं मी माझे देऊन जसं लागलं तसं घेऊन येते.
हं.
ह्यालाच म्हणतात की कर्तव्यदक्ष महिला, म्हणजे एकदम जे व्यवसाय.
आर्थिक नियोजन कर्तव्य.
आणि मेन म्हणजे एकदा कसं झालं, मी सुरू पण हे का केला, गेल्या वर्षी मी माझा पाय लचकला होता.
हां.
मी पडले होते आणि प्लास्टर झाला 1.5 महिना. परत असा विचार आला डोक्यामध्ये, हाच जरा माझ्या मिस्टरांना झाला असता तर आपण 1.5 महिना घरामध्ये काय खाल्लं असतं?
हो.
हं, हं, हं.
मग जास्त मी त्या विचाराने असं केलं, की आपण काहीतरी सुरू करावं. मग तेव्हापासून जरा जास्तच डोक्यामध्ये आलं, की नाही आपण थोडं हातभार का होईना, आपलं घरातलं म्हणजे खाण्यापिण्याचं, भाजीचं तरी निघेल. ह्या हिशोबाने मी ते परत सुरू केलं मग साडीचं.
हं.
बरोबर.
जेव्हा एक स्त्री कंबर कसून उभी राहते म्हणजे तेव्हा स्वतःची तर प्रगती होतेच, पण घराचं पण असं.
हं. हां.
हां.
हां, मग मी इतकं मला वाईट वाटायचं ना तेव्हा, म्हणजे मिस्टरांना जर झालं असतं तर मी काय केलं असतं?
हं. हं.
आपण तर कुठे बाहेर जात नाही कामाला. कसं कमवायचं? मग कसं हे करायचं? मग ह्या विचाराने परत म्हटलं आपणच काहीतरी केलं पाहिजे. आज आज आहेत ते चांगले म्हणून आपण चांगलं आहोत.
हं.
नाहीतर थोडं हे झालं असतं ना, त्या विचाराने मी हे सुरू केलं.
अच्छा. छान.
हं, हं. खूप छान. म्हणजे एक मनाशी एक असं एखादी घटना, एखादी गोष्ट आणि जेव्हा ती स्वतःवर येते तेव्हा त्याची तीव्रतेने जाणीव होते आणि
हां.
जाणीव होते.
त्याच्यातून माणूस
आणि मी बरेचदा मिस्टरांना पण म्हणून दाखवलं, आज मला झालं म्हणून बरं झालं. तुम्हाला जर उद्या असं झालं असतं तर मी काय केलं असतं?
हं.
हा पण विचार सारखा मनामध्ये यायचा.
खूप छान व्यक्त होतीयेस आणि <chuckles> चांगलं वाटलं आणि हेच स्त्रीचं भावुकता असतं आणि हेच आम्हाला आपल्यापर्यंत पोहोचवायचं आहे.
हं. <laughs> हं. हो ना. आणि असं सांगते, की मी प्रत्येकाने का होईना, प्रत्येक महिलांनी काही थोडं बहुत काही ना काही सुरू करायला पाहिजे.
हां.
फुल ना फुलाची पाकळी म्हणून. आणि मी सुरू केलं तेव्हा मला एवढा रिस्पॉन्स नव्हता. पण आता बरेच जणांचा होत राहिले. बरेच जणांचे फोन येतात अनोळखी नंबरवरून, की आम्हाला तुमच्या साड्या बघायच्या आहेत, यायचं आहे.
हं.
आणि खूप जणांना माहिती पण नसल्यामुळे, "अरे वाह! छान केलंय, आम्हाला सांगायचं का नाही? आम्ही आमच्या मैत्रिणींना सांगू, ह्यांना सांगू, त्यांना सांगू." असं करत बरेच जण येतेत पण आता.
हं, हं.
पण म्हणून असं माझं म्हणणं आहे की काही का होईना, कोणी का होईना थोडं बहुत सुरू करायचं. जे येईल ते आपल्याला सुरू करायचं. हं.
हाच मी प्रश्न विचारणार होते, की तू इतर आपल्या मैत्रिणींना काय सांगशील?
हां. <laughs>
की बरोबर आहे, जे येतं, जी कला येते तिथूनच.
हां. तसं मी पण ह्यांच्यासारखे ब्लाउज ते शिवत होते लग्नाच्या आधी. आता पण मी शिवत होते लग्न झाल्यावर, पण मला ते थोडा कमरेचा त्रास झाल्यापासून मी बंद केलं. नाहीतर मला पण अशी आवड होती. <chuckles> माझे स्वतःचे ब्लाउज मी शिवायचे. मी पण गिऱ्हाईकांचे पण शिवून दिले.
हं.
हं.
खूप छान.
<chuckles>
छान वाटलं म्हणजे सगळ्यांपुढे असं व्यक्त झालीस, छान वाटलं.
हं.
तुम्ही काय सांगाल आपल्या इतर मैत्रिणींना?
मी इतर म्हणजे की आपल्या पायावर बायकांनी आता उभं राहायला पाहिजे. काही ना काहीतरी व्यवसाय छोटा-मोठा घरातल्या घरात बसून तरी काहीतरी करायला पाहिजे. शिवणच करा म्हणून मी जे करते तेच तुम्ही करावं असं काही नाही. पण काहीतरी थोडंसं तरी आपली स्वतःची ओळख पाहिजे. ह्याची बायको आहे, त्याची आई आहे, ह्याची बहीण आहे असं काही नको. आपल्या नावानं आपल्याला ओळखायला पाहिजे. हे काहीतरी बसून करायला पाहिजे असं मला वाटतं सगळ्यांनी.
सातत्यानं 21 वर्ष तुम्ही व्यवसाय करत आलात, त्याचं हे एक स्ट्राँगपणा आहे बोलण्यामध्ये.
तर हां. हां, म्हणजे माझी मला काय वाटायचं, की आपल्या नावानं ओळखावं कुणीतरी, की कुणाची बायको, कुणाची भाऊजाई, कुणाची जाऊ असं काही नको. आपल्या नावानं स्वतःला कोणीतरी ओळखावं. तर आज मला गदगी मॅडम म्हणून बरेच जण बार्शीत ओळखतात, शिवण क्लास घेतात म्हणून.
आणि देण्यामधला आनंद अद्वितीय.
हां, खूपच. मग आपल्यामुळं म्हणजे कोणीतरी तयार होतंय स्वतःच्या पायावर. मला अजून म्हणजे मुलींचे फोन येतात. लग्न होऊन आता त्यांना मोठी लेकरं पण झालेली आहेत. पण त्यांचेसुद्धा मला अजून फोन येतात, की मॅडम तुमच्यामुळं आम्ही खूप स्वावलंबीन झालो म्हणतो, असं हे करतायत. त्याच्यामुळे आनंद वाटतो तो, की आपल्यामुळं कोणी ना कोणतरी हे झाली.
खूप छान. दोघी या ठिकाणी आलात, आमच्या मिळून साऱ्याजणी मैत्रिणींसोबत खूप चांगलं व्यक्त झालात.
माझ्या मैत्रिणी, मी स्वयंपाक पण छान करते. मी माझी स्तुती करत नाही.
नाही कळलं पाहिजे ना सगळं.
<chuckles> पण हां, पण माझ्या जे असं कोणी पण खातं ते खूप म्हणतात, की "तुझा स्वयंपाक खूप छान आहे, तू छान करती. हा बिझनेस करण्याऐवजी तू एखादी हॉटेल टाकली असती तर चाललं असतं." म्हणून असं सारखं म्हणायच्या. पण त्याचा पण जास्त जरा हे होतं ना.
आहे का विचार भविष्यात?
<laughs> त्याच्या पण हाताखाली पण भरपूर जण लागतेत.
<laughs>
मग त्याच्यापेक्षा मला हा कोरडाच बरं वाटलं.
हं.
म्हणजे असं ह्याचं काही नसतं ना तेवढं.
हं.
त्याच्यामुळे हां.
खूप छान सुगरणी, उद्योन्मुख व्यवसाय करणाऱ्या सगळ्या दोन्ही मैत्रिणी आपल्याला भेटलेल्या आहेत आणि खूप छान रीतीनं त्यांनी त्या व्यक्त झाल्या. तुम्ही पण घरी बसूनच्या मैत्रिणी बघता आहात, दुकानात आहात, असं नाही म्हणत की घरीच बसला आहात, व्यवसाय करता आहात, त्या नक्कीच इथपर्यंत या आणि तुमचा सगळा अनुभव आमच्या सगळ्या मैत्रिणींसोबत व्यक्त करा. आणि सगळ्या मैत्रिणींनी व्यक्त झालात तरच सशक्त व्हाल आणि सशक्त झालं तर आरोग्य चांगलं राहील. आणि जेव्हा एका गृहिणीचं आरोग्य चांगलं राहतं तेव्हाच तिच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहतं, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळं तुम्ही इथं आलात आणि खूप छान रीतीनं संवाद साधलात, त्याबद्दल मिळून साऱ्याजणीच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.
Thank you.